ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
टोप अनुलोमच्या वस्तीमित्रास आयोध्येवरून आणलेली श्रीराम मूर्ती प्रधान. अनुलोम लोकराज्य महाअभियान संस्थेच्या माध्यमातून श्रीरामाची मूर्ती प्रधान सोहळा अनुलोमच्या वस्तीमित्रांना अयोध्या येथून कोदंडधारी श्रीरामाची मूर्ती टोपचे वस्तीमित्र मिलिंद कुशिरे यांना प्रदान करण्यात आली. यावेळी या मूर्तीची वारकऱ्यांच्या हरिनामाच्या गजरात शोभायात्रा मारुती मंदिर ते भगतसिंग ग्रुपपर्यंत काढण्यात आली.
हातकणंगलेमध्ये बत्तीस वस्ती मित्र आहेत. त्या सर्वांना श्रीरामाची मूर्ती उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून पत्र आणि मूर्ती देण्यात येत आहे, असे अनुलोमचे भाग जनसेवक प्रभाकर भोळ आणि अजित कोळी यांनी यावेळी वस्ती मित्रांची भेट घेऊन सांगितले. टोपचे वस्तीमित्र मिलिंद कुशिरे यांनी भक्तिमय वातावरणात जय श्री रामाच्या जयघोषात पारंपरिक पद्धतीनं शोभायात्रा काढून आपल्या घरामध्ये श्रीरामाची मूर्ती विराजमान केली. येत्या बावीस तारखेला त्या मूर्तीस अभिषेक घालणार असून रामभक्तांना ग्रामस्थांना दर्शन घ्यावे असं आवाहन यावेळी करण्यात आलं आहे. यावेळी वारकरी संप्रदाय, भगतसिंह ग्रुप, विठ्ठल ग्रुप, शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान, प्रौढ प्रताप पुरंदर ग्रुप तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी कुबेर हंकारे, टोप.